त्यांना किंमत नाहीये. तर कुणाला? ती सौभाग्यवती आहे का? सौभाग्यवती असं लावलं जातं ना बाईचं लग्न झालं की, बरोबर का? समाजामध्ये लग्न झालेल्या बाईला सन्मान मिळतो, बरोबर? त्यातनं जिला मुलं झाली आहेत तिला सन्मान मिळतो. म्हणजे पोट वाढलं पाहिजे ना, पोट पाणी पिकलं पाहिजे, आणि त्यातून मुलगा झालेल्या बाईला सन्मान मिळतो. ज्या बाईला पोरी आहेत तिला काही सन्मान नाही. ती आपली बिचारीला विचारलं तुला किती मुलं आहेत, तर ती म्हणते दोन पोरीच आहेत. अरे, आणि तुला मुल मुलगावालीला विचारलं दोन पोरं आहेत मला, दोन पोरं. म्हातारपणी काट्या का घालेना, पण दोन पोरं आहेत, बरोबर? म्हणजे बाईला सन्मान कुणाला मिळतो सुचेताताई? तर त्याच बाईला सन्मान मिळतो जिथं लग्न झालंय तिला. नवऱ्यानी टाकलेल्या विधवा बाईला आणि घटस्फोटित बाईला सन्मान नाही, ह्या समाजात सन्मान नाही. आणि म्हणून ह्या ग्रामपंचायतीचं खरंच अभिनंदन करायचंय मला की ह्या सगळ्या महिलांना ज्यांनी समाजानं ज्यांना टाकलंय त्या सगळ्या महिलांना तुम्ही दोघी जणी पुढे येऊन बरोबरीने घेताय. खरं तर महाराष्ट्रामध्ये एक क्रांतिकारी काम तुम्ही इथं करताय. पुढे गेलेल्या बाईनं मागं राहिलेल्या बाईला हात द्यायला पाहिजे, साथ द्यायला पाहिजे. शिकल्या सवरलेल्या बाईनं आपल्या पायापुरतं बघायचं सोडून द्यायला पाहिजे आणि मागे राहिलेल्या बाईला साथ द्यायला पाहिजे. इथली धर्मव्यवस्था, इथली समाजव्यवस्था आणि इथली पुरुषसत्ताक व्यवस्था आज पण आणि किती पण बाईच्या स्वातंत्र्याची.